अमरावती विभागातील शेकडो आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी अपर आयुक्त आदिवासी विभाग कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासह विविध 16 मागण्या करीत जोरदार घोषणाबाजी दिल्या. मात्र सरकारने तात्काळ सर्व मागण्या पूर्ण न केल्यास याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर दिसून येतील, असा इशारा आंदोलन कर्मचाऱ्यांनी दिला.
राज्य सरकार सातत्याने नवनवीन GR काढून आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांवर अन्याय करीत आहे. या अन्यायाविरोधात आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना सातत्याने आंदोलन करीत असून सरकार मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने आता आदिवासी कर्मचारी संघटना आक्रमक झाली आहे. अमरावती विभागातील शेकडो आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी अप्पर आयुक्त आदिवासी विभाग कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन केलेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसंदर्भात जोरदार घोषणाबाजी केली.
कर्मचारी संघटना नाशिक या संघटनेचा विजय असो, विजय असो, विजय असो. शाळेची वेळ, शाळेत संघटनेचा, आश्रम शाळेची वेळ, आश्रम शाळेची वेळ, काम नाही वेतन नाही आज या.
सरकारने आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांविरोधात काढण्यात आलेले काम नाही तर वेतन नाही हा GR रद्द करण्यात यावा. विशेष बाब म्हणून मान्यता दिलेल्या 1122 कर्मचाऱ्यांना थकीत वेतन देण्यात यावे. बंद झालेल्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे समायोजन होईपर्यंत कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. कर्मचाऱ्यांचे दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली पदोन्नतीची प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावी. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. यासह विविध 16 मागण्यांकरिता हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने तात्काळ सर्व मागण्या पूर्ण न केल्यास येत्या काळात याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर दिसून येतील, असा इशाराही आंदोलक कर्मचाऱ्यांनी यावेळी सरकारला दिला आहे.
आदिवासी विकास विभागामध्ये लाखो आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण दिलं जातं. शासनाच्या माध्यमातून शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधून आदिवासी विद्यार्थ्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रगती व्हावी यासाठी योजना राबवल्या जातात. मात्र शैक्षणिक प्रगतीच्या बाबतीमध्ये मागील 2 वर्षापासून आदिवासी विकास विभागाने आदिवासींच्या आश्रमशाळा 11 ते 5 ऐवजी सकाळपासून भरवल्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्याची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. हे अशैक्षणिक आणि अन्यायकारक वेळापत्रक रद्द व्हावे यासाठी अमरावती विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी रस्त्यावर आले आहेत. असंच आंदोलन महाराष्ट्रभर जागोजागी सुरू आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनुदानित आश्रमशाळा जेव्हा पटसंख्येच्या अभावी बंद केल्या जातात आणि त्या कर्मचाऱ्याला जेव्हा समायोजित केलं जातं, त्या कर्मचाऱ्याला समायोजित होईपर्यंत त्यांचं वेतन बंद ठेवलं जातं. शासनाने काम नाही तर वेतन नाही अशा प्रकारचा एक अन्यायकारक शासन निर्णय निर्गमित केला आहे. आमची सर्वांची मागणी अशी आहे की समायोजन होईपर्यंतचा जो काही कालावधी असेल त्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना वेतन दिलं गेलं पाहिजे, कारण त्या कर्मचाऱ्यांची मान्यता झालेली आहे, त्याची सेवा झालेली आहे, त्याची पात्रता आहे.
शाळा बंद झाली आणि तुम्ही समायोजित करू शकत नाही, हे शासनाचं अपयश आहे, त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा दोष नाही आणि त्यामुळे समायोजित होईपर्यंतच्या कालावधीचं वेतन मात्र त्याला दिलं गेलं पाहिजे.